नमस्कार, इयत्ता पाचवीच्या माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, पाचवी स्कॉलरशिप परीक्षा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीससाठी असणारी जी उत्तरसूची आहे ती नक्की कशा प्रकारची असते आणि तुम्हाला कशा पद्धतीने ती फिल करायची असते हे एकदा एक पाच सहा मिनटामध्ये व्यवस्थितपणे पाहून घ्या. इथे जर पाहिले तर सेंटर नंबर ऑलरेडी प्रिंट असतो, त्यानंतर seat number, centre number, medium, block number हे ऑलरेडी तुम्हाला दिलेलं असतं. तुम्हाला प्रश्नपत्रिका दिल्यावरती प्रश्नपत्रिकेचा कोड पाहायचा. काहींना बी असेल, ए असेल, सी असेल, डी असेल, तर ए समजा असेल तर इथं ए लिहायचं आणि इथे बरोबर एला बरोबर असं गोल करायचं. बाळांनो हे करून घ्या, हे केलं नाही तर तुम्हाला झिरो मार्क असतात, कारण की प्रश्नपत्रिका कोणती आहे ते कसं कळणार तुम्हाला. इथे बघा, संच कोड अचूक नोंदवल्याबाबत पर्यवेक्षक इथे सही करतील. आता इथे महत्त्वाचं म्हणजे इथे हे जे गोल दिसतात इथे काहीच करायचं नाही, वापरासाठी नाही येत, लक्षात ठेवा. अशीच तुम्हाला उत्तरसूची असणार आहे मेन पेपरमध्ये बावीस तारखेला. त्यांनी सूचना दिल्यात, असा गोल करायचा आहे व्यवस्थितपणे, असा गोल व्यवस्थित तुम्हाला करता आला पाहिजे. तुम्हाला गोल कसे करायचे ते दाखवतो, गोल कसे करायचे नाही आहेत ते सांगतो तुम्हाला. असा अर्धवट बघा, इथे असा अर्धवट गोल आहे, हे चुकीचं आहे. इथे फक्त एवढा असा डॉट दिला, हे पण चुकीचं आहे. इथे फक्त थोडीशी गडबड केली, हे पण चुकीचं आहे. इथे अशी फुल्ली मारली, हे पण चुकीचं आहे. अशा पद्धतीने हे करायचं नाही, लक्षात ठेवा. पेन्सिलचा वापर करायचा नाही, लक्षात ठेवा. मी तुम्हाला जे जे सांगितलं आहे, ब्लॅक किंवा ब्ल्यू, ब्लॅक किंवा ब्ल्यू ब्लॅक म्हणजे पेनाचा वापर करायचा आहे. उत्तरपत्रिका फोल्ड करायची नाही, अशा सूचना दिल्यात बघा इथे स्प-, स्पष्ट तुम्हाला. या सूचनांचं तुम्हाला पालन करायचं, सूचना वाचून घ्यायच्या आहेत. शक्यतो पेन्सिल घेऊनच जाऊ नका तुम्ही, पेन्सिलचा वापर करायचा नाही, खोडरबरने खोडायचं नाही, पेपर फाडायचा नाही आहे, बऱ्याचदा फाटला जातो असं पण होतं. दुसरी गोष्ट बघा, आता इथे तुम्हाला एकूण दोन पेपर असे मिळणार आहेत, पहिला पेपर आणि दुसरा पेपर. इथे खाली तुमची सही असते अशी व्यवस्थितपणे. आता मी पाचवीला असल्यामुळं मी पाचवीची सही करतोय, मी पाचवीला आहे तुमच्यासारखाच, त्याच्यामुळं मी अशी सही करणार माझी, तुम्हाला पण इथे तुमची सही करायची. इथं पर्यवेक्षक त्यांचं नाव वगैरे लिहून घेतील. आता तुम्हाला वेळ असतो, प्रश्न चालू झाल्या झाल्या लगेच बाळांनो प्रश्न व्यवस्थित वाचायचा. एक नंबरचं उत्तर आहे तीन नंबर, एकचं तीन आहे, पटकन तीन नंबरला असं गोल करायचं, व्यवस्थितपणे रिंग टाकायची आणि आतमध्ये असं व्यवस्थितपणे हे भरून घ्यायचं, लक्षात ठेवा असं. त्यानंतर दोन नंबरचं समजा दोनच उत्तर आहे, दोन नंबरचं बरोबर दोन आहे, दोनला रिंग टाकायची, पटकन असं आतमध्ये ब्लॅक करून घ्यायचं, वेळ लागत नाही, लक्षात ठेवा. व्यवस्थितपणे पेन चांगला वापरा, असा पेंटॉनिकचा एखादा पेन असेल तुमच्याकडं तर बघा, असा चांगला पेंटॉनिकचा पेन आहे, हा चांगला चालतो, हं, तसा वापरा. इथे उपस्थित, आता इथे उपस्थित आहे विद्यार्थी का काय आहे तर हे पर्यवेक्षक लिहितील. इथे बघा सोडवलेल्या प्रश्नसंख्या इथे किती असणार आहे, सोडवलेली प्रश्नसंख्या किती आहे तुम्हाला माहिती पाहिजे, किती पंच्याहत्तर प्रश्न तुम्ही सोडवलेले असतात एका पेपरचे. इथे बघा पंच्याहत्तर आहेत, पंच्याहत्तर प्रश्न असणार आहेत, पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे, न सोडवलेले शून्य, सगळेच्या सगळे प्रश्न सोडवा बाळांनो. एकूण प्रश्न किती झाले पंच्याहत्तर. ओके, अशा पद्धतीने ही उत्तरपत्रिका व्यवस्थितपणे सोडवायची आहे, लक्षात ठेवा.
इथे काही गडबड करायची नाही. कधी कधी असतं, समजा तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार नंबर, आपण काय करतो तीसचं बघतो इथे आणि पर्यायाचं चार नंबरचं लिहितो एकतीसचं, असं करायचं नाही. तीस पाहायचा, तीसच्या समोर चार नंबर असं पटकनी सोडून घ्यायचं आणि पटकनी याला गोल करायचं. असं पूर्ण गोल करा, अर्धवट करू नका, मार्क जातील तुमचे. ओके, तर ह्या साधारणतः सूचना होत्या. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची ॲन्सर शीट असणार आहे, लक्षात ठेवा, आणि ती अशा पद्धतीने तुम्हाला भरायची देखील आहे. ओके, सगळ्यांना ऑल the best. सगळ्यांना माझी इच्छा आहे की दीडशेपैकी दीडशे गुण ह्या पेपर एकला आणि दीडशेपैकी दीडशे पेपर दोनला, म्हणजे असे तीनशेपैकी तीनशे गुण तुम्हाला मिळावेत. यासाठी सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. Thank you so much.